नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी लेहंगा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. या अगोदर जो मी व्हिडिओ अपलोड केला होता, या लेहंग्यावरचा ब्लाऊज होता, त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज बघा. या व्हिडिओच्या खाली मी त्या व्हिडिओची सुद्धा लिंक शेअर करेन.
आता लेहंगा कटिंग करण्यासाठी मी अशा प्रकारचा कपडा घेतलेला आहे, बघू शकता. आणि मी फक्त मेन फॅब्रिक घेतलेला आहे, याला अस्तरसुद्धा घेतला नाही, कारण कपडा हा थोडा जाड आहे यासाठी. आता इथं मी कपडा हा 2.5 मीटर घेतलेला आहे. आता इथं साईडला बघू शकता तुम्ही, या अशा प्रकारे याचा ब्लाऊजसुद्धा मी स्टिच केलेला आहे. या ब्लाऊजचा व्हिडिओसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर म्हणजे त्याची लिंक शेअर करेन, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आता इथं मी जो 2.5 मीटर कपडा घेतला आहे तो पूर्णपणे हा असा फोल्ड करून घेतला आहे, म्हणजे पूर्ण घेतला आहे मी कपडा. सर्वात महत्त्वाचं आपल्याला उंची. आता मी 9 ते 10 वर्षाच्या मुलीसाठी इथं 32 इंचवरती ही अशी लाईन ड्रॉ करून घेणार आहे. म्हणजे तुम्हाला जेवढी हाईट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि खाली 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं, कारण आपण ते फोल्ड करून घेणार असतो आतमध्ये, त्यासाठी. वरच्या साईडला तर आपण कमर वेट जोडण्यासाठी एक फक्त अर्धा इंच सोडला तरी चालेल, पण खालच्या साईडला असते ते 2 इंच एक्स्ट्रा घ्यावे लागते. म्हणजे मला इथं 30 इंच उंचीला तयार लेहंगा स्कर्ट म्हणू शकता पाहिजे, त्यासाठी मग मी इथं 32 इंचवरती अशी एक लाईन ड्रॉ करून घेतली आहे. आणि जो 2.5 मीटर कपडा होता तो मी पूर्ण घेतलेला आहे. तुम्ही 2 मीटरमध्येही स्टिच करू शकता. बघा, 4 फोल्ड कपडा झालेला आहे हा. आता यानंतर या कपड्याला मी फक्त प्लेट्स घालून घेणार आहे. तुम्हाला किती उंची पाहिजे त्या प्रकारे कट करून घ्यायचं आणि या कपड्याला प्लेट्स घालून घ्यायचे. आणि कमरेचा भाग किती घेतलाय त्या प्रकारे प्लेट्स घालून घ्यायच्या. जेवढा तुमचा कमरेचा भाग घेतलेला आहे तेवढाच प्लेटसुद्धा आल्या पाहिजेत, कमी किंवा जास्त झाल्या नाही पाहिजे. आता इथं मी कमरेचा भाग आणि नॉडसुद्धा तयार करून घेतलेले आहेत, कारण मी इलॅस्टिक घालणार नाही, इथं नॉडचा वापर करणार आहे. आता इथं मी जो हा नाडी किंवा नॉड म्हणू शकता तुम्ही, 2 इंचचा कपडा घेतलेला आहे आणि हा मी जो बेल्टसाठी 4 इंचचा कपडा घेतलेला आहे आणि पूर्ण बेल्टचा घेर आहे तो मला 19 इंचचा हवा आहे, पण मी एक्स्ट्रा घेतला आहे कारण हा कपडा मी जॉईन करून घेणार आहे आणि एका साईडनं फोल्ड करून घेणार आहे त्यासाठी. आता इथं आपला जो लेहंगा कटिंग करून झालेला आहे, आता स्टिचिंग बघूया. आता इथं मी कमरेचा भागसुद्धा तयार करून घेतलेला आहे. आता कशा प्रकारे जोडायचं बघा. जो आपण कमर बेल्ट तयार करून घेतलेला होता कपडा तो ठेवला आहे अगोदर आणि त्याच्यावरती हा मी प्लेट्स घालत आहे, हा कपडा ठेवला आहे आणि अशा प्रकारे प्लेट्स घालून घेत आहे. म्हणजे मी प्लेट्ससुद्धा एकाच वेळी घालत आहे आणि जॉईंटसुद्धा एकाच वेळी करत आहे. अगोदर प्लेट्स घालायचं नंतर जॉईंट करायचं असं केलं नाही, दोन्ही एक सोबतच मी करत आहे, बघू शकता. म्हणजे अगोदर तुम्ही कमरेचा भाग तयार करून घेतल्यानंतर जो आपण प्लेट्स घालायला जो भाग तयार केला आहे दोन्हींचा सेंटर काढून घ्यायचा. ह्या भागामध्ये एवढ्या प्लेट्स आल्या पाहिजेत असं तुम्ही अगोदरच मेजर करून घ्यायचं. त्यामुळे तुमचे प्लेट्स घालते वेळी सुद्धा परफेक्ट प्लेट्स येतात आणि छान दिसतंय बघा. आणि हा जो प्लेट्स घालत आहे वरच्या भागाच्या मी आतल्या बाजूने कपडा जोडलेला आहे. आता हा वरच्या साईडनं फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे अशामुळे लवकर प्लेट्ससुद्धा तयार होतात आणि कमरेचा भागसुद्धा एकाच वेळी जॉईन होतो. आता इथं साईडला मी डबल फोल्ड करून थोडंसं शिवूनसुद्धा घेतलेलं आहे. ह्या अशा प्रकारे बघा पूर्ण राऊंडला शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी या अगोदर जो ब्लाऊजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे तुम्ही या व्हिडिओखाली मी शेअर लिंक करीन, बघू शकता कशा प्रकारे व्हिडिओ म्हणजे पूर्ण कटिंग स्टिचिंग केली आहे, पण यूज जास्त येत नाही. प्लीज व्हिडिओ शेअर करा, कारण असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. शिवतेवेळी पूर्ण शिवायचं सुद्धा दाखवायचं असतं आणि जेवढं शिवलेलं सुद्धा व्यवस्थित एडिट वगैरे करून दाखवायला लागतं, त्यासाठी व्हिडिओ प्लीज शेअर करा. आता मी नॉटसुद्धा तयार करून घेत आहे इथं. आता यानंतर आपल्याला लेहंगा जो पूर्ण शिवल्यानंतर किती पाहिजे होता त्या प्रकारे मेजरमेंट करून घ्यायचं आणि आतमधून फोल्ड करून घ्यायचे, डबल फोल्ड करून घ्यायचं. आता इथं या प्रकारे बघा पूर्ण राऊंडमध्ये डबल फोल्ड करून पूर्ण शिलाई मारून घ्यायची.
म्हणजे तयार उंची तुम्हाला किती पाहिजे त्यावरती फोल्ड बघून फोल्ड करून घ्यायचं आणि असं पूर्ण शिलाई मारून घ्यायचं. नॉटचा भाग सोडून इथं नॉटसुद्धा याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. बघू शकता तो या प्रकारे पूर्ण लेहंगा तयार आहे. आणि मी याला एक्स्ट्रा हे असं डिझाईन करून लावलेलं आहे, बघू शकता लटकन फक्त शोसाठी आहे, हे छान दिसण्यासाठी. बघा 2.5 मीटरपासून मी हा असा लेहंगा तयार केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता बघू शकता तुम्ही या लेहंग्यावरती मी या प्रकारचा ब्लाऊजसुद्धा स्टिच केलेला आहे.
हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.